एक मिनिट थांबा. जर साक्षात देव तुमच्यासमोर वेड्याच्या रूपात आला तर तुम्ही काय कराल? त्याला दगड माराल की चोळप्पा सारखं त्याला ओळखाल? ही खरी गोष्ट आहे अक्कलकोटची, जी तुमचं आयुष्य बदलू शकते, ज्याच्या भक्तीमुळे स्वतः देव लोकांच्या नजरेत आला. ही गोष्ट आहे स्वामी समर्थांच्या पहिल्या भक्ताची, चोळप्पाची. तेव्हा गावातले सगळे लोक स्वामींना वेडा, पिसा म्हणायचे. कोणी जवळ जाऊ देत नव्हतं, दगड मारायचे, कोणी विचारही करत नव्हतं. पण चोळप्पाने त्या डोळ्यात देव पाहिला. जिथे लोकांना वेडा दिसला तिथे चोळप्पाला स्वामी दिसले. तो पळतच घरी गेला आणि बायकोला म्हणाला, अगं ऐक, आपल्या गावात देव आलाय, चल त्यांना आपल्या घरी जेवायला बोलवूया. बायको रडत म्हणाली, अहो घरात पीठ नाही, आपण जेवू शकत नाही, त्यांना काय खाऊ घालणार? चोळप्पा हसून म्हणाला, जो अख्ख्या जगाला जेवू घालतो त्याची काळजी आपण काय करायची? पण देऊ ती कोरडी भाकर आणि तो देईल तो आशीर्वाद. स्वामी आले, त्या गरीब झोपडीत पाऊल ठेवले आणि त्या क्षणापासून त्या घराचं नशीब बदललं. घरात जशी शिळी कोरडी भाकर होती तीच प्रेमाने स्वामींपुढे ठेवली आणि स्वामी जणू पूर्णपोळीचं जेवण मिळाल्याप्रमाणे आनंदाने जेवले. आणि मग चमत्कार झाला. स्वामींनी चोळप्पाच्या त्या झोपडीलाच आपलं राहण्याचं ठिकाण बनवलं. काल ज्याच्या घरात पीठ नव्हतं त्याच घरात आज शेकडो लोकांचं जेवण सुरू झालं. अन्नछत्र रोज स्वामींना भेटायला येणारे श्रीमंत लोक आणि राजे धान्य, पैसे, सोनं नम्रतेने दाराशी ठेवू लागले. चोळप्पाने देवाकडे कधी पैसा मागितला नाही, त्याने फक्त स्वामी मागितले. आणि जेव्हा देवच तुमच्या घरी राहायला येतो तेव्हा या जगात काहीच कमी पडत नाही. आज तुमच्याकडे काहीही नसेल, पण जर तुमचा विश्वास चोळप्पासारखा पक्का असेल तर स्वामी फक्त पाठीशीच उभे राहत नाही, ते तुमच्या घरातही येऊन बसतात. ही गोष्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, श्री स्वामी समर्थ.